नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, ती म्हणजे महागाई भत्ता. कर्मचाऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे महागाई भत्ता. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणे अपेक्षित होते. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के एवढा झाला. ही महागाई भत्त्याची वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली आहे. केंद्रातील सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर देशभरातील अनेक राज्य सरकारांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढवला आहे. मात्र महाराष्ट्रातील सरकारने आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला नाही. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांमध्ये थोडीशी नाराजी पाहायला मिळत आहे. मात्र आता लवकरच आचारसंहिता सुद्धा संपणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना देखील लवकरच महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये आणखी चार टक्के वाढ होणार आहे. सध्या त्यांना छेचाळीस टक्के या दराने महागाई भत्ता दिला जात आहे, परंतु यामध्ये चार टक्क्यांची वाढ आणखी होणे अपेक्षित आहे. अर्थातच महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के इतका मिळत आहे व तो महागाई भत्ता जानेवारी दोन हजार चोवीस पासून त्याची वाढ लागू झालेली आहे. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर घेतला जाणार आहे. मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा केला जात आहे की जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेतली जाईल. या बैठकीमध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के करण्याबाबतच्या प्रस्तावावर सविस्तर चर्चा होईल. यानंतर मग राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय राज्यातील वर्तमान सरकार निर्गमित करेल असे बोलले जात आहे. म्हणजेच जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जारी केला जाणार आहे. निश्चितच असे झाल्यास राज्य कर्मचाऱ्यांना मोठासा दिलासा मिळणार आहे. डी ए पन्नास टक्के करण्याबाबतचा जी आर जूनच्या शेवटच्या महिन्यात जारी केला जाणार आहे. म्हणजे महागाई भत्ता वाढीचा लाभ जून महिन्याच्या पगारासोबतच मिळणार आहे. अर्थातच राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात जो पगार मिळेल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ आणि त्याचा फरक सुद्धा मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के होणार आहे व त्याचा यामुळे महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. जानेवारी ते मे या कालावधीतील महागाई भत्ता फरकाची रक्कम राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये ती वर्ग केली जाणार आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.